नमस्कार, icon Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे सत्कार प्युअर व्हेज हॉटेलचा भव्य शुभारंभ राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. टीव्ही सेंटर परिसरात उभारण्यात आलेले हे हॉटेल पूर्णतः शुद्ध शाकाहारी असून स्वादिष्ट व आरोग्यदायी जेवणाची सुविधा येथे उपलब्ध आहे. शहरातील नागरिकांसाठी स्वच्छ, सुंदर व कुटुंबियांसोबत आनंदाने भोजनाचा उत्तम पर्याय ठरणारे हे हॉटेल भविष्यात शाकाहारी खाद्य संस्कृतीला नवे रूप देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
सत्कार प्युअर व्हेजच्या उद्घाटन प्रसंगी इथे शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आलेले आपणा सर्वांचे लाडके महामहिम राज्यपाल आदरणीय नाना, तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक आमदार मान्य संजय भाऊ केनेकर, उपस्थित असलेले या कुटुंबावर प्रेम करणारे, तसेच या व्यवसायासाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले सर्वच बंधू भगिनी आणि आज अनेक व्यवसाय करत करत आज ह्या सत्कार प्युअर व्हेजचं ज्यांनी आज इथे सुरुवात केलेली आहे, तो एक धडाडीचा तरुण सार्थक वाघ, त्याच्यावर संस्कार करणारे त्याचे आई वडील, त्याच्या पाठीशी असणारे सर्वच आज सकाळपासून मला वाटतं आज हे तिसरं उद्घाटन आदरणीय नानांच्या हस्ते होत आहे. म्हणजे या संभाजीनगरमध्ये 4-4:30 वाजल्यापासून नाना हे तरुणांच्या व्यवसायाचं उद्घाटन करत आहेत आणि आज आता हे तिसरं उद्घाटन आहे. आणि हे करत असताना नानांचे जे अनुभव आहेत, कारण नानांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आमदार म्हणून असताना आपले जे प्रश्न तर सोडवलेच, पण त्या व्यतिरिक्त अजून शैक्षणिक संस्था असतील, दूध संघ असेल, साखर कारखाना असेल, म्हणजे असे वेगवेगळे व्यवसाय केल्यामुळे एक मोठा अनुभव आदरणीय नानांच्या पाठीशी आहे आणि त्या अनुभवाचे बोल आणि तरुणांना वेगवेगळं मार्गदर्शन आदरणीय नाना करत आहेत. आज खरंच सार्थकनी म्हणजे छोट्या उद्योगापासून सुरुवात केली, आणि एका शेगाव कचोरीपासून ते आज एका मोठ्या प्युअर व्हेज आणि चांगलं एकदम दर्जेदार इथे हॉटेल आज सार्थकनी इथे सुरुवात केलेली आहे. तर खरंच आपण, कारण त्यांनी जी शेगाव कचोरी दिली तिथे त्यांनी त्या याचा जे दिलेली सेवा आहे, जो प्रामाणिकपणा आहे, जे कष्ट आहे आणि त्यांनी जी मेंटेन केलेली क्वालिटी आहे, तर ह्या सर्व गोष्टींच्यामुळे आज त्याचे एका व्यवसायाचे अनेक व्यवसाय आज त्याचे होत आहेत. तर तरुणांनी एक त्याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं काम आज हा एक नवीन तरुण करत आहे.
आमदार कनेकर, आमदार अनुराधाताई, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांतजी घुगे, रामू काका, सार्थकचे वडील भुजंगराव वाघ, त्यांच्या आई सार्थक आणि सर्व सार्थकचे नाते गोते मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून तिचं अभिनंदन करतो आणि या सत्कार प्युअर व्हेज चं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं म्हणजे चंद्रकांतजी घुगेंनी मला काही दिवसापूर्वी म्हटलं, माझ्या भाच्याचं हॉटेल आहे, त्याचं उद्घाटन करलं या वगैरे. तो नेहमी असं म्हणतो, माझ्या भाचीचं लग्न आहे, भाच्याचं लग्न आहे, याचं हे काम आहे, तर ते मला जावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. कारण चंद्रकांतचे वडील आणि मी खूप वर्ष आम्ही एकत्र काम केलं. चंद्रकांतच्या वडिलाला आपण पंचायत समितीचं सभापती पण केलेलं होतं आणि ते इतके कामासाठी प्रयत्नशील असायचे, तर सगळ्या डोंगर भागामध्ये जे काही पाझर तलाव झाले असतील त्याचे सगळे बहुतेक पाझर तलाव हे माधवराव घुगेच्या प्रयत्नाने झाले. मला एक दिवस आठवतोय की एका दिवशी 8 पाझर तलावचे भूमिपूजन आणि शेवटचं भूमिपूजन असंच रात्री कंदील लावून चौक्याचं 8 वाजता आम्ही केलं होतं. चौक्याचं 8 वाजता रात्री, आणि ते सगळे पाझर तलाव झाले. पण माधवरावचं एवढं स्मरणशक्ती दांडगी होती की त्यानं कोणत्या पाझर तलावाची भूमिपूजनाची तारीख विचारली तर ते पटकन तारीख सांगायची.
काही तिकडे काही कार्यक्रम झाला तर त्याची तारीख सांगायची. इतकी त्यांची स्मरणशक्ती फार महत्त्वाची. असे एक आमचे चांगले समजदार आणि कष्टाळू कार्यकर्ते, त्यांची मुलगी लीलाबाई तर आणि त्यांच्या जावई भुजंगराव यांचे चिरंजीव सार्थक यांनी खरोखर एक चांगला व्यवसाय सुरू केला आहे. म्हणजे छोटा व्यवसाय पहिल्यांदा केला. अनेक जणाला खरं म्हणजे व्यवसायात पडायचं तर असंच पडलं पाहिजे. आता आमचे संजय केनेकरलाही आम्ही बारीकचा व्यवसाय सुरू केला होता, त्याने नारळ पण विकले बरे का. हां, मी जसं दूध वाटलं तिथून आणून इथं, तसं कोणाला कळत नाही मी दूध वाटलं की म्हणून. तर ते जसं संजयने छोटं मोठं खूप आणि सगळ्यांचंच असं असतं. देवगिरी बँकेत पिगमी एजंट म्हणून तो काही दिवस काम केलं आहे. पण कुठलाही उद्योग हा कमी प्रतीचा मानू नका, कुठलाही उद्योग, तर आपल्याला त्याच्यात यश येतं. पण आपल्याला यश आणायचं असेल तर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला त्याच्यातलं जे कौशल्य, जी माहिती आहे ती आपल्याला असली पाहिजे, ती असली पाहिजे. त्याच्यातलं कौशल्य हळूहळू येईल चांगलं, पण किमान थोडं जर फार माहिती असली पाहिजे. आजचे उद्योग अनेक तरुणांनी खरं म्हणजे निवडले आणि त्याच्यात ते खूप मोठे झाले. मी आता येताना ते आकाशच्या जो बॅनर लावतो ना, बॅनर सगळ्या पुढाऱ्यांचे चांगले चांगले फोटो लावतो, काळा असला तरी गोरा फोटो करून लावतो. तर अशाच एक उद्घाटन करायला गेलो होतो आणि त्याने सुद्धा एक छोटा उद्योग सुरू केला, आता त्याने मोठा उद्योग सुरू केला. हा, म्हणजे जे मशीन कुठं नाही आपल्याकडे असं मशीन आणून त्याचं त्याने सुरू केलं आहे. मी तिथे एक उदाहरण सांगितलं, आपल्याकडे फार मोठे मंडपवाले जे आहे ते आमचे रखमाजी जाधव छावणी, ते आता प्रचंड एकरभर जागा त्यांचं ते मटेरियल ठेवायला लागते. पण त्यांच्या वडील हे अंगुरी बागेमध्ये एक छोटंसं किराणा दुकान चालवत होते आणि मग त्याला जोड व्यवसाय म्हणून कुठंतरी छोटं मोठं मंडप करायचे. मी लहानपणी त्या दुकानात ते पाहिलं, म्हणजे 17, 15, 16 वर्षाचा असेल त्यावेळेला, त्यापासून मला ते माहिती आहे. आणि ते एका वार्डामध्ये मतदार असल्यामुळे मतं मागायला आम्ही त्यांच्याकडे गेलो, हे पण मला माहिती आहे. आणि म्हणून आत्ता त्याचा केवढा प्रचंड व्यवसाय झाला.
मी तिथे एक उदाहरण दिलं. मला नेहमी माझं जे धीरूभाई अंबानीचं उदाहरण मला माहिती आहे. धीरूभाई अंबानी गुजरातमधून आले, ते एका पेट्रोल पंपावर त्यांनी नोकरी केली. पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकासाठीची नोकरी जी असती तिथं ती त्यांनी केली आणि करता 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 आज त्यांच्या मुलांनी जगात जे काही सगळे प्रतिष्ठित आहे पैसा त्याचाही नंबर आला आहे. त्याचाही नंबर पहिला दुसरा आला नसेल, पण जे 10-15 नंबरामध्ये त्यांचा नंबर आहे. म्हणजे इतकं लहान दुकान सुरू करून सुद्धा, हे करून सुद्धा त्याने मोठा उद्योग केला. नोकरीत तुम्हाला जेवढं पैसे कमवता येत नाही, सरळ मार्गाने सांगतोय, तेवढे उद्योगात कितीतरी जादा पैसे मिळवता येतात. पण आपल्याला ते कमी कष्टाची नोकरी वाटते. कमी कष्टाची, काय 8 तास केले की बस मोकळे, कुठेही हिंडा काही करा. हां, पण व्यवसायामध्ये 10-12 तास तुम्हाला गुंतवून पडावं लागतं आणि जे गुंतवून पडतात, वेळ देतात, सातत्य देतात, सेवा चांगली देतात. व्यवसायामध्ये सेवा चांगली देणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. तुम्हाला न रागवता व्यवसाय करता आला पाहिजे, न चिडता व्यवसाय करता आला पाहिजे. तुम्हाला ग्राहकाला नीट समजून सांगता आलं पाहिजे, नीट समजून सांगता आलं पाहिजे. आणि म्हणून व्यवसाय करताना ग्राहकाशी जपलं पाहिजे, कारण ग्राहकच आपला व्यवसाय वाढवतो, ग्राहकच आपल्याला भरपूर मदत करत असतो. आणि म्हणून ग्राहकाला ग्राहको देवो भव असं म्हणलंय. ग्राहक हे आमचं दैवत आहे कुठल्या पण व्यवसायाचे. पण आमच्याकडे असे काही माणसं काही आहे, ग्राहकाला काही समजतच नाही. पण ग्राहक हा महत्त्वाचा असतो हे आपल्या सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपला व्यवसाय वाढवला पाहिजे. मला भरपूर वाव आहे, अजून 50-60 वर्षे तुला व्यवसाय करता येतो. या व्यवसायामध्ये तू निश्चित वाढत राहशील. आता तू छोट्या ह्याच्यामध्ये 4-5 वर्षामध्ये एक मोठं हॉटेल टाकलं, 125 लोक एका वेळेला जेवतील एवढं हे इथं की त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता ग्रामीण भागात जे आपण जेवत होतो, खात होतो पिढ्यानपिढ्या, ज्वारी बाजरी वगैरे असं, तर त्याच्याकडे लोकांचा कल गेलाय. आज सगळ्या मोठ्या हॉटेलमध्ये लोक ज्वारीची भाकरी मागतात, लोक तिथे बाजरीची भाकरी मागतात, कुरडाया मागतात खायला, ते पापड्या मागतात बाजरीच्या, ऐका. आणि आता केटरला हे इथं त्यांच्या ह्याच्यात मेनूमध्ये द्यावाच लागतं. गोड पदार्थ तर असतातच लोकांचे, पण सगळ्यात हे जादा आता त्याचं कारण काय असेल, तर त्याचं कारण हे की त्याने शरीरामधली ताकद वाढते. तुमच्या गव्हापेक्षा बाजरीच्या याच्यात जादा ताकद आहे, म्हणून त्याला मोठं धान्य आपण म्हणतो, मिलेट असं म्हणतो. आणि ते सगळं धान्य आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी, अमेरिकेचे अध्यक्ष होते, त्यानं सुद्धा खाऊ घातलंय अमेरिकेच्या अध्यक्षाला. आणि त्यापासून सगळीकडे प्रचारात आलंय हे मोठं धान्य, मोठं धान्य. आणि आता त्याला भाव यायला लागलाय, त्याला भाव देखील यायला लागला. लोक आवडीने खातात. त्याला कमीत कमी रसायन आहे. बाजरीला फवारा मारत नाही, गव्हाला फवारा मारायला लागतो. बाजरी ज्वारीला फार रासायनिक खतं टाकावं लागत नाही, ज्वारीला तर कोणी टाकत नाही. गव्हाला 3-4 वेळा रासायनिक खत मारावं लागतं, युरिया मारायला लागतो. आणि त्याच्यातून जे काही युरियामधून किंवा त्या रासायनिक खतामधून जे केमिकल जातं, ते केमिकल त्या अन्नात जातं आणि त्या अन्नातून आपल्या पोटात जातं. आपल्या देशामध्ये एवढं केमिकल आपण खातोय, म्हणजे जगाने जर नंबर लावला, जगामध्ये विष कोणता देशातला माणूस जादा पचवू शकतो, तर भारताचा पहिला नंबर आहे विष पचवण्यामध्ये. इतकं विष आपल्या पोटात जातं आणि त्याने कॅन्सर वाढायला लागले. संशोधकांनी तेही शोधून काढलं की कॅन्सर वाढतो कशामुळे. आता असं काही म्हणणं आहे की कॅन्सर तज्ज्ञाचं की तुम्हाला 8 माणसामागे एक माणूस कॅन्सरचा दिसेल, 8 माणसामागे. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण पाणी आणि अन्न. याच्यामुळे आपल्या शरीरात काय काय घटक जातात, केमिकल काय काय जातं, हे आपल्याला खाताना लक्षात येत नाही आणि भेसळ तर सगळ्या प्रकारात होते. त्यामुळे जरा खाण्यापिण्यातून सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे, लक्ष द्यावं लागणार आहे. आणि म्हणून असं जर तू आपल्या घरच्या शेतात किंवा इकडं की बिगर रासायनिक खताचं गहू, बिगर रासायनिक खताची ज्वारी, बिगर रासायनिक खताच्या बाजरीची भाकर इथं मिळेल, एवढं तू नुसतं लोकांना कळू दिलं तरी लोक इथं येऊन तुझं जेवण करतील. इथं काय लोकांना ते हवंय आता, विश्वास आहे लोकांना की आपल्याला खरंच मिळेल की नाही म्हणून. आणि म्हणून असा उद्योग फार मोठा चालू शकतो. छोट्यातून मोठा उद्योग अनेक जण झाले, अनेक जण झाले, त्याच्यात फक्त सातत्य, प्रामाणिकपणा, सेवाभाव वृत्ती हे सगळं आपण जोपासा, तुमच्या व्यवसायाला कुठेही खोट नाही. आणि हा जो व्यवसाय आहे या व्यवसायामध्ये मार्जिन बऱ्यापैकी आहे. मी केला नाही पण मला थोडंफार अभ्यास आहे त्याचा, कुठल्या कुठल्या व्यवसायात मार्जिन किती असतं ते. आणि म्हणून या व्यवसायात मार्जिन पण असतं आणि त्यामुळे आपण जरा स्वच्छता एक महत्वाची आहे. म्हणजे आपल्या डायनिंग रूम आल्यानंतर, रूममध्ये आल्यानंतर माणसाला प्रसन्नता वाटावी, वास कशाचा बिलकुल येऊ नये, प्रसन्नता वाटावी. खाली स्वच्छ, टेबल स्वच्छ, खुर्ची टेबल सगळं, पाण्याचा ग्लास सुद्धा जो असतो त्याला सुद्धा बाहेरून पाणी लागता कामा नये, नाही तर बाहेरून थेंब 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 असेल तर तो ग्लास सुद्धा लोकांना पसंत पडत नाही. तो बाहेरून देखील साफ असला पाहिजे. हे जे काही कौशल्य आहे इथलं ते मॅनेजरने पाहायचं असतं, मालकाने पाहायचं असतं. ते जर पथ्य पाळलं तर लोकांना स्वच्छता वाटते, स्वच्छता वाटते. कधीही हाताने वाढायचं नाही. आमच्या गावामध्ये पंक्तीला तर कसंही चालतं, कोणी बाहेरून पळत पळत येतं आणि घी पोळी घी भाजी हात घालून तरी आम्हाला चालतं ते. इथं नाही चालत. इथं तुम्हाला हातामध्ये काहीतरी प्लास्टिकचं वगैरे घालून हाताने बोट लागेल असं, आता परदेशामध्ये बोट लागेल असं कुठलंही अन्न असू दे, कुठलंही फळ असू दे, कधीच बोट लावत नाही. ते प्लास्टिकचं काही घालून हातात मोजे वगैरे तरच वाढ करतात. आता त्याचा खर्च फार नाही पण त्याची प्रसिद्धी फार होते, त्याची प्रसिद्धी जादा होते आणि त्याच्यामुळे लोक त्या हॉटेलमध्ये जेवायला आपोआप त्याचे पाय वळतात. तर हे सगळं आपण करा. सार्थक, तुला खूप मोठं भविष्य आहे, तू चांगला आहे, बोलायला पण चांगला आहे आणि त्यामुळे तुझं बोलणं लोकांना पसंत पडतंय आणि म्हणून निश्चितपणे तू हा व्यवसाय कर. काही दिवस राजकारणापासून बाजूला राहा, उगे उगे याच्या नादी बिदी लागून तुला उभं करतील नाही तर. हा, ते करू नको. व्यवसाय वाढव आणखी 5-25 वर्ष आणि मग जा कुठं जायचं ते राजकारणात. धन्यवाद.
आपण सर्वांनी आज माझ्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वांनी आलात, सर्वांचा मी आभारी आहे. राजस्थानचे राज्यपाल महामहिम आदरणीय हरिभाऊ बागडे नाना यांच्या आशीर्वादरूपी आपल्याला आत्ताच भेट झाली. नानांचे आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबासोबत सदैव आहे आणि आपण सर्व आलात, सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही युवा उद्योजक म्हणून कार्यरत आहे. व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली? शेगाव कचोरी.
2015 साली मी शेगाव कचोरी व्यवसाय सुरू केला होता सप्टेंबर महिन्यामध्ये.
सत्कार हॉटेलचं वैशिष्ट्य काय आणि काय काय वेगळं पण राहणार?
मंडपवाले मंडळी, मंडपवाले, कृपया आपल्या ज्या खुर्च्या आहेत या खुर्च्या रस्त्यामध्ये अस्ताव्यस्त झालेल्या आहे.
सत्कार हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. 125 लोकांचं सिटिंग रेस्टॉरंट आहे, बँकेट हॉल आहे, 100-150 लोकांची पार्टी इथे सहज होऊ शकते.
तरी आपल्या ज्या खुर्च्या आहेत त्या एका ठिकाणी जमा कराव्यात किंवा व्यवस्थितशीर लावाव्यात.
याचे शेफ कुठले, आपल्या शहरातले का बाहेर?
मंडपवाले,
नाही, शेफ सर्व उत्तर भारतीय, काही झारखंडचे आहे, काही नेपाळी लोक आहे, असे 30 लोकांचा स्टाफ आहे संपूर्ण.
मंडपवाले.
हॉटेलचं वेगळं पण काय असणार आहे तुम्ही?
हॉटेलच्या वेगळ्या म्हणजे शुद्धता असणार आहे, पण शुद्धतेचं प्रतीक म्हणून ही हॉटेल उघडलेली आहे. 10 वर्षाची सेवा केलेली मी, हे सेवेचं मला फळ आहे.
अच्छा.
किती आयटम असेल याच्यात?
488 आयटम आहे आपल्या हॉटेलमध्ये.
अच्छा, आणि याचे स्पेशल काय असणार आहे स्पेशल?
स्पेशल पनीरमध्ये खूप प्रकारचे स्पेशल आहे याच्यावर, आणि बाजरीची भाकर पिठलं ते नानांनी सांगितले ती.
अच्छा, तुम्ही या व्यवसाय कसे वळाला या व्यवसायाकडे?
शेगाव कचोरीपासून जी सुरुवात होती, काहीतरी मोठं करायचं स्वप्न होतं म्हणून इकडे
अभ्यासिका पण चालवत, त्याचा उद्देश काय नेमका अभ्यासिका?
अभ्यासिका सुरू आहे, 1.5 वर्ष आले. माझ्या इथं कस्टमर आहे कचोरीचे असंख्य मुलं आहेत, 30-40 हजार मुलं इथे टीव्ही सेंटरला. त्यामुळे मग ते वळता वळता अभ्यासिक सुरू करा सुरू करा म्हणलं, कमी पैशात आपण जवळपास करूया, त्यामुळे अभ्यासिक चालू केली होती
अच्छा, आणि हॉटेल व्यवसायाकडे कसे वळाला?
शेगाव कचोरीमुळे.
या निमित्ताने ग्राहकांना, शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियाला ग्राहकांना विनंती करतो मी, एकदा अवश्य भेट द्या. Satkar pure veg, TV centre, Devgiri bank शेजारी.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर?
8796959494.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.